हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी पूजा मांडणी करणार आहे, तर तीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मी पूजा मांडणी कशी करते, काय करते ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
तर
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. मला ना हळदी लेपन करायचं आहे हुंबऱ्याला. सकाळपासून करायला मला टाईमच नव्हतं, कारण सकाळपासून ना खूप सारं काम होतं घरात. मंदिर वगैरे धुवायचं होतं, लादी वगैरे सगळी घासून घ्यायची होती घरातली. दोन दिवस झालं मी क्लिनिंगच करत बसलेली आहे, कारण दोन दिवस झालं, कारण अगोदर करणार होती चार दिवस, पण मला प्रॉब्लेम आलेला, त्यामुळे काय मी चार पाच दिवस केली नाही. आणि म्हटलं आता दोन दिवसाच्या अगोदर केलेली होती, तर थोडी राहिलेली होती हॉलमधली, मंदिर वगैरे धुयाचं होतं ते धुवून घेतलं. आज सकाळपासून लादी वगैरे घासायची होती थोडी, ती पण घासली. ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत, पण हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर ते व्हिडिओ मी पाठवणार आहे. काही नेटचा ना प्रॉब्लेम होता, कारण नेटच व्यवस्थित चालेना, त्यामुळे व्हिडिओ काय पाठवलेच नव्हते चार दिवस झालं.
आता
नेटचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह झालेला आहे. आता तुम्हाला उद्यापासून ना व्हिडिओ येत जातील. तर रांगोळी मी साशानंच काढून घेतली, कारण मला हाताने डिझाईन काढायची म्हटल्यानंतर ना व्यवस्थित एवढी येत नाही, म्हणून साशे घेऊन आलेले आहे. तीन ते चार प्रकारचे माझ्यापाशी साशे आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारचे रोज मी काढत असते. तर मी इथं बघा किती छान डिझाईन काढलेली आहे, सुंदर दिसते ना. आपण रांगोळी काढेपर्यंत आपला हळदी लेपन हुंबऱ्याला केलेलं होतं ना, ते सुकलेलं होतं. तर म्हटलं चला हळदी हळदी कुंकू लावून घेऊ हुंबऱ्याला. तर ह्या साईडला हा पाच बोटे हळदी कुंकवाची, त्या साईडला पाच बोटे लावून घेतली. त्यानंतर हुंबऱ्याला मधीसुद्धा हळदी कुंकू ठेवून घेतलं. पाय पडणार नाही अशा ठिकाणी ठेवलेलं आहे. एका साईडला थोडं मधीच ठेवायचं होतं, पण पाय पडेल म्हणून मी एका साईडला हळदी कुंकू ठेवलं.
आता
बाहेरचा हळदी लेपन आणि रांगोळी काढेपर्यंत आपल्याला अर्धा तास गेला, म्हणजे सात वाजलेले आहेत. साडेसहा वाजता बाहेर गेलेली मी रांगोळी काढण्यासाठी. तर तुम्ही घड्याळामध्ये तुम्हाला दिसलंच असेल की सात वाजलेले आहेत. आता देवाचा दिवा लावून घेते आणि तुळशीमध्ये सुद्धा दिवा लावते आणि अगरबत्ती लावून येते. तर बाहेरसुद्धा आज ना दिवा वगैरे माझा रोज असतो, असा मातीचा दिवा आहे, त्यामध्ये मी अशी लावत असते वात टाकून किंवा पंती ठेवते. तर आता लावलेला आहे दिवा बाहेरसुद्धा तुळशीमध्ये. आता ना आपण पूजा मांडून घेऊ. मी एक पाण्याचा कलश भरून घेतलेला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू सोडलं, त्यानंतर सुपारी टाकू एक, त्यानंतर पैसे टाकू, त्यानंतर फूल टाकू आणि आपल्याला अक्षदासुद्धा टाकायच्या आहेत थोड्याशा. दुर्वा असतील तर तुमच्याकडे दुर्वासुद्धा टाका, कारण माझ्याकडे दुर्वा नव्हत्या. सकाळी ना दादा तुमचे आहेत ते फुलं आणायला गेलेले होते, मी काही गेली नव्हती, तर त्यांनी काय आणल्याच नाहीत. तर म्हटलं राहून द्या, एक काही वस्तू नसली तरी चालते, आपली मनोभावी जर भक्ती असेल तर कुठलीही वस्तू एक नसेल तरी चालते, असं काही नाही. तर मुखवटा पण मी नारळाला बांधून घेतला. त्यानंतर लक्ष्मी मातेची जी साडी होती ना तीसुद्धा व्यवस्थित बांधून घेतली. तर खूप मोठी अशी साडी आहे ही. तर मागं अशी पिन लावून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित बसेल. तर इथं ना मी अशी पिन लावते म्हणजे एकदम फिट्ट बसेल. मला नाडीच करून घ्यायची आहे मागाशी, पण मी काय केली नव्हती.
तर साडीबरोबर
दुपट्टा येतो ना तो सुद्धा टाकलेला आहे, म्हणजे सुंदर अशी साडी दिसते. तर गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकलेला होता ना मार्गशीर्ष महिन्यातील पूजेचा, तर खूप ताईंना आवडलेला होता आणि साडी तर म्हटल्यात खूप छान आहे आणि मुखवटा आहे ना तुमचा खूप सुंदर असा आहे. हाच मुखवटा गेल्या वर्षी घेतलेला आहे, ह्या वर्षी काही मुखवटा वगैरे आणला नाही कारण चांगला होता, त्यामुळे म्हटलं नको आता हा आहे तोच वापरायचा, खराब होईल तर त्यावेळेला पाण्यामध्ये सोडून मग दुसरा आणायचा.
तुम्ही इथं बघू शकता
एक चौरंग ठेवलेला आहे, त्यावरती लाल कपडा हातरला, त्यानंतर लक्ष्मीचा फोटो ठेवला, त्यानंतर मूठभर असं तांदूळ घेतलेला आहे, त्याची साळ तयार करू, म्हणजे आपण जो कलश तयार केलेला आहे तो या साळीवरती तांदळाच्या ठेवायचा आहे. तर ठेवून देते आता. तर मस्त असं रूप दिसतंय महालक्ष्मी मातेचं, लक्ष्मी मातेचं. तर सुंदर साडी पण दिसत होती. तर बघा किती सुंदर अशी महालक्ष्मी माता दिसते आपली. तर आता ना आपल्याला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा गणेश पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्या देवांचं आपल्याला पूजन करायचं आहे. तर चला गणेशाचा विडा ठेवून घेतला, त्यानंतर कुलदेवताचा ठेवला, त्यानंतर ग्रामस्थ देवताचा विडा ठेवलेला आहे. यावरती आता एक एक रुपया ठेवायचा आहे. तर गणेशाला पण आपला विडा ठेवलेला आहे, त्यावरती एक रुपया ठेवला, कुलदेवताचा एक रुपया ठेवला, त्यानंतर ग्रामस्थ देवताला पण एक रुपया असा ठेवला, त्यानंतर सुपारी ठेवली आणि आता आपण हळदी कुंकू लावून घेऊ याला. तर चला मी आता हळदी कुंकू पण लावून घेते.
आता आपण विड्यांचं पूजन करून घेतलं. आता आपल्याला पाच फळं ठेवायचे आहेत. मी टोपलीमध्येच पाच फळं ठेवते कारण चौरंगावरती ना जागा नाही, त्यामुळे खालीच अशी पाच फळं ठेवलेली आहेत. तर चौरंगावरतीच ठेवतात पण मला जागा नाही आहे चौरंगावरती, म्हणून मी खाली अशी टोपलीमध्ये ठेवून दिलेत. जर पाच फळं नसतील आपल्या घरामध्ये, दोन असतील तर दोन ठेवली तरीसुद्धा चालतात. तर लक्ष्मी मातेला ना हळदी कुंकू लावून घेते, फोटो आहे ना त्या फोटोला आता हळदी कुंकू लावून घेते. त्यानंतर मला स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता फुलं ठेवून घेते. लक्ष्मीला हार बसणार नाही म्हणून मी काही तयार केला नव्हता ना, तर खूप सारी फुलं होती माझ्यापाशी. तर छोटासा हार बनवलेला होता पिवळ्या कलरच्या ह्याचा. त्यानंतर मग मागणं घातला, माझ्या आठवणीत आला की फ्रीजमध्ये होता तो, अगोदर काही घालायचा आठवणीतच नाही, मी काल आणून ठेवलेला होता, फक्त मी हारा नाही गेली होती. तर आज सगळी फुलं आहेत ती दादानेच तुमच्या आणलेली आहेत. तर विड्यांनासुद्धा फुलं ठेवून घेतली, फळावरती पण एक फूल ठेवलं. त्यानंतर आता श्रीयंत्राचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. आज गुरुवार आहे त्यामुळे श्रीयंत्राचं आपण कुंकुमार्चन करून घेऊ. तर कधीही आपण गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा ह्या दिवशी ना तीन दिवसामध्ये श्रीयंत्राचं पूजन करून घ्यायचं, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं वाहन आहे आणि लक्ष्मी मातेला अतिप्रिय आहे हे श्रीयंत्र, त्यामुळे कुंकुमार्चन करून घ्यायचं. म्हणून मी आता कुंकुमार्चन करून घेतलं. त्यानंतर आता याला ना कमळाच्या फुलांची माळ घालतात, पण आपल्याकडे एवढी शक्य नाही कमळाची फुलं भेटणे एकशे आठ, त्यामुळे कमळाच्या फुलापासून तयार केलेली ना माळ आहे मण्यांची, ती घातलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती फुलसुद्धा एक ठेवलं आणि आता सजावट करायची म्हणून थोडीफार फुलं पण चौरंगावरती ठेवलेली आहेत. बुधवारी संध्याकाळी मी देवाला फुलं आणायला गेली होती, पण फुलं काही संपलेली होती, त्यामुळे काय आणली नाही मी. फक्त एक मला ना पिवळ्या कलरची वेणी भेटली, ती घेऊन आलेली. माझ्या आठवणीतच नाही आता घालायची, ती तशीच आहे फ्रीजमध्ये, मी नंतर घातली आठवणीत आल्याच्या नंतर. तर दोन समय मी पूजेच्या अगोदरच ना लावून ठेवलेल्या होत्या, त्या आता दोन्ही साईडला ठेवलेल्या आहेत. किती सुंदर अशा दिसतात ना समय लावल्यानंतर. देवाचा दिवा अगोदरच लावायचा, कारण अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करायची. तर समय मी मागं ठेवलेल्या होत्या, कारण मागच्या वेळी अशीच पूजा मांडाय गेली आणि समय ना पदरामध्ये अशा अडकली आणि सांडली, त्यामुळे मी समय लावून ना मागं ठेवलेल्या होत्या, कारण पदर बिदर लागला तर खूप म्हणजे हे होतं, सांडती बनती, म्हणून बाजूला ठेवलेली होती. तर थोड्याशा लांब ठेवल्या आणि त्यांचं पण पूजन करून घेतलं, कारण अग्निदेवता असतो, त्याचं पण पूजन करायचं असतं आपल्याला. हळदी कुंकू लावलं, फुलं ठेवली, अक्षदा ठेवल्या आणि नमस्कार केला समईलासुद्धा. तर इथंसुद्धा आता पूजेचं ताट असं ठेवलेलं आहे, त्यामध्ये कापूर, हळदी कुंकू, कापूर जाळायचं जे भांडं असतं ते ठेवलेलं आहे आणि दोन तीन फुलं ठेवलेली आहेत. आता अगरबत्ती लावून घेते आणि मुखवट्याला ना हळदी कुंकू राहिलेलं होतं ते सुद्धा लावलं आणि डबल मला हळदी कुंकवाने लावून घेतलेलं आहे. तर अगरबत्तीनं ओवाळून घेते सगळी पूजा आणि आता अगरबत्ती लावून घेते. तर बघितलं तुम्ही, मस्त छान मनाला प्रसन्न वाटेल अशी पूजा आपण मांडलेली आहे. खूप छान वाटतं ना पूजा घरामध्ये असल्यानंतर. समई, मंत्र उपचार किंवा अगरबत्ती, धूप या सर्वाचा ना म्हणजे सगळ्या घरामध्ये हे होतो आणि निगेटिव्हिटी असते घरामधली ती बाहेर फेकली जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामध्ये खूप छान वाटतं, खूप मस्त वातावरण तयार होतं पूजे दिवशी. तर मी आता सर्वात लास्टला ना रांगोळी काढते, कारण रांगोळी अगोदर काढली ते सगळी विस्कटून जाते, त्यामुळे पूजा मांडल्याच्या नंतर मी रांगोळी काढते.
कोणतीही
पूजा मांडणी आपण घरामध्ये करू किंवा बाहेर करू तर रांगोळी ही थोडी तरी काढायची, कारण लक्ष्मी मातेला रांगोळी खूप प्रिय आहे आणि रांगोळीने ना निगेटिव्हिटी असते घरातली किंवा त्या एरियातली ती बाहेर फेकली जाते, लांब फेकली जाते आणि पॉझिटिव्हिटी निर्माण तयार करते रांगोळी, त्यामुळे रांगोळी ही काढायचीच. तर चला आता पूजन झालेलं आहे, सगळे पूजा मांडलेली आहे, मस्त छान अशी गोजीरवाणी आपली आई लक्ष्मी माता दिसते. तर मी आता ना पुस्तक वाचून घेते.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तुम्हा सर्वांना माझ्याकडून पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी तुम्हाला पूजा मांडून दाखवली. साधी सिंपलच माझी पूजा असती, पण तुम्हाला दाखवली. तर पूजा मांडणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू.
आता लक्ष्मी मातेची पूजा वगैरे मांडून घेतली, पोथी वगैरे वाचून घेतली. त्यानंतर आता किचनमध्ये आलेले आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी भात लावून घेणार आहे कुकरला. तर भात अगोदर लावते आणि कांद्याची प्युरी आहे ती तयार करून घेते. तर आरती वगैरे काय केलेली नाही, कारण आरती मागं ठेवलेली आहे, घरी कोणीच नाही आरती करायला, म्हणून म्हटलं सगळे आल्याच्या नंतर मग आरती करायची, म्हणून आरती मागं ठेवलेली आहे. तर कुकरला भात लावलेला आहे, तोपर्यंत आता आपण कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण या सर्वाची प्युरी तयार करून घेऊ.
कान
तर कुकरला भात लावलेला होता, आता ना आपल्याला प्युरी तयार करायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता किचनवरती मिक्सरच्या भांड्यामध्ये ना प्युरी तयार केलेली होती. आता आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे.
पनीरची
शेगडी चालू करून कढई ठेवलेली आहे. कढईमधलं तेल आहे ते गरम झालं की लगेच आता मी प्युरी सोडणार आहे त्यामध्ये. तर तेलसुद्धा आपलं कडकडीत असं गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता मी प्युरी सोडून घेते आणि झाकण ठेवते. म्हणजे काय प्युरीची वाफ असते ना ती शेगडीच्या मागच्या स्टाईलवरती जाऊन बसत नाही किंवा शेगडीवरती पण जाऊन बसत नाही आणि चिकट अशी शेगडी होत नाही किंवा स्टाईलसुद्धा चिकट होत नाही.
जी
त्यासाठी प्युरीवरती कधीही ना झाकण ठेवायचं थोडंसं आणि लगेच काढायचं. त्यानंतर प्युरी हलवायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर मी मीठ पण टाकून घेतलं. त्यानंतर बेसिक मसाले होते ते सुद्धा टाकून घेतले. धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट दी दीड चमचा आणि दीड चमचा टाकलेला आहे लाल तिखट म्हणजे काश्मीरी पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले आहेत ना चांगले या प्युरीमध्ये मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत या गिरवीला चांगली भाजून घेऊ. तर याच्यावरती आता मी झाकण ठेवून देते. दोन ते तीन मिनिटांनी चेक करू आपण. तर बघा प्युरी आपली मस्त तयार झालेली आहे. तर मस्त तेल सोडलेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली. त्यानंतर आता पनीर चिरलेलं आहे ना ते टाकून घेते. तर या वेळेला ना पनीरचं तुकडं झालेलं आहे, पीस व्यवस्थित झालंच नाही, पनीर अजिबात चांगलं नव्हतं. जसं कापाय घेईल ना तसं त्याचे तुकडे पडायचे, पीस असे व्हायचेच नाही तयार.
तर आता चला म्हटलं असू द्या जसं असतील तसं. तर आता गरम पाणी केलेलं होतं ते आता यामध्ये ओतते. ते दोन ते तीन ग्लास मी गरम पाणी ओतलेलं आहे. पनीरच्या भाजीमध्ये कधीही गरम पाणी ओतायचं म्हणजे पनीरची भाजी चवीला चांगली लागते. तर आता राहिलेली कोथिंबीर होती ना ती सुद्धा बारीक चिरलेली टाकली. तर आता मस्त अशा हलवून घेऊ आणि बारीक गॅसवरती वीस मिनटं पनीरच्या भाजीला शिजून देते. तर तुम्ही इथं बघू शकता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. पनीरची भाजी तयार झालेली आहे. पनीरची भाजी तयार करायच्या अगोदर मी पीठ मळून ठेवलेलं होतं. दहा पंधरा मिनिटांमध्ये चांगलं पीठ भिजलेलं होतं. आता मस्त टम्म फुगणाऱ्या चपात्या तयार करून घेऊ आपण. तर एका ताईंची कमेंट आलेली की ताई तू चपात्या करते ना खूप छान करते, मस्त अशा चौघडीच्या टम्म फुगणाऱ्या चपात्या करते, तू गहू कोणतं वापरते? तर मी ना सरबती गहू वापरते. सरबती गव्हाच्या चपात्या खूप छान येतात आणि आपण चपाती बनवायच्या अगोदर म्हणजे तयार करायच्या अगोदर पंधरा मिनटं ना पीठ मळून ठेवायचं, कणिक मळून ठेवायची, म्हणजे चपात्यासुद्धा कुठल्याही गव्हाच्या असू दे छान येतात. तर इथं बघू शकता तुम्ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. गॅससुद्धा खालनं बंद केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते चमच्याने हलवून की कसा थिकनेस आहे. तर पनीरच्या भाजीचा असेच थिकनेस ठेवायचा, जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ ठेवायची नाही, मीडियम अशी ठेवायची, म्हणजे पनीरची भाजी खूप छान लागते. तर इकडे कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण कांदा भजी भाजायची आहे. कांदा भजी भाजायच्या अगोदर तेल गरम आहे तर मी हे तळण आणलेलं आहे डीमार्टवरनं, म्हणजे सामान आणायला गेली ना त्या दिवशी सामान भरलं त्या दिवशीच हे तळण घेऊन आलेली होती डीमार्टवरून. खूप छान बॉबिन आहेत, दोन वेळा मी भाजलेल्या होत्या, तर मस्त अशा लागतात छान चवीला. तर तळण माझं आता उन्हाळी सगळं संपलेलं होतं, थोडंफार चुरा आहे कुरवड्याच्या, तो नाही भाजला, म्हटलं चला डीमार्टवरून आणलेलं आहे तळण ते भाजू, तर छान लागतं बरं का हे पण तळण मस्त असं होतं. तर म्हटलं उपवास आहे तर भाजू, तर चला मी तळण आहे ते सगळं भाजून घेते.
तर इथं
तुम्ही बघू शकता तळण आहे ते सगळं तळायचं झालेलं आहे. तर ते आता कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते, म्हणजे मऊ पडणार नाही. तर आता तळण वगैरे ठेवलं आणि आता कांदा भजीना सोडून घेते तेलामध्ये, तेल गरमच होतं. तर चला आता बारीक बारीक मस्त छान अशी कांदा भजी तेलामध्ये सोडून घेऊ.
आता किचनमधला सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. सगळं किचनवरचं आवरून घेतलं आणि मुलं पण जिमला गेलेली होती. विघ्नेश बाहेर खेळायला गेलेला होता. तो आला की लगेच मी आरती करून घेतली. आरतीला थोडासा उशीरच झालेला होता, साडेदहा वाजलेल्या होत्या. पण म्हटलं सगळे आल्याच्या नंतरच मग आरती करायची. मिस्टर काय आलेले नाहीत, कामावरतीच आहेत, ते बारा वाजता येणार होते. तर आम्ही साडेदहा वाजता सर्वांनी आरती करून घेतली, नमस्कार केला. आता नैवेद्य आहे तो दाखवून घेते, कारण मी शिरा वगैरे काय केला नव्हता. आज ना केळीचाच नैवेद्य आहे तो दाखवणार आहे आणि भाजी भाकरीचा जो काय केलेला आहे भाजी भाकरी त्याचा. तर चला अगोदर केळाचा आहे तो नैवेद्य दाखवून घेते. हाताने चौकोन घेतला पाण्याने काढून, त्यानंतर तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवून घेतला आणि नमस्कार केला.
आता
रात्रीच्या साडेदहा वाजलेल्या होत्या, आरती वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे आता दाखवायचा आहे, त्यामुळे ना नैवेद्याचं ताट तयार करून घेते. इथं ना पनीरची भाजी घेतली, चपाती घेतली, भात घेतला. त्यानंतर आपण भजी भाजलेली ती सुद्धा घेतली आणि ज्या आपण तळीव तळलेलं आहे तळण बॉबिन ते सुद्धा यामध्ये ठेवलं. आणि आता नैवेद्य दाखवून घेऊ. तर चला आपण बाहेर जाऊ हॉलमध्ये आणि देवाला नैवेद्य दाखवून घेऊ.
आता
नैवेद्य घेऊन मी पूजा मांडलेली आहे, तिथं आलेले आहेत. पाण्याने चौकोन काढून घेतला आणि त्यामध्ये नैवेद्य ठेवला. आता नैवेद्य ना तीन वेळा पाणी ओवाळून नैवेद्य दाखवून घेऊ. तर नैवेद्य पण दाखवून घेतला, नमस्कार केला आणि आता वरच्या म्हणजे देवघर आहे ना वरती, त्या देवघरात पण नैवेद्य दाखवायचा आहे. तर हाच नैवेद्य आहे तो दाखवणार आहे. तर चला मी तीन वेळा पाणी ओवाळून नैवेद्य दाखवून घेते. तर तुम्हाला मंदिरातलं देवसुद्धा दाखवते. खूप साऱ्या ताईंना माझं मंदिर आवडतं आणि देवपूजासुद्धा खूप आवडते, तर मी दाखवते तुम्हाला. तर बघा, आता नैवेद्य देवघरातल्या देवांना सुद्धा दाखवून घेतला. आता हा नैवेद्य आहे तो लक्ष्मीपूजन केलेला आहे तिथंच ठेवणार आहे, तो काही खाया घेणार नाही, नंतर थोडा थोडा सगळ्यांना प्रसाद म्हणून देणार आहे. तर मुलांना भूक लागलेली होती, मुलांना आता जेवाय वाढणार आहे. तर वडीलसुद्धा सकाळी आलेले होते, तुम्हाला मी सांगितलंच नाही. तर वडिलांनासुद्धा आता जेवाय वाढते आणि मुलांनासुद्धा. तर आता सर्वांनी जेवून घेतलं आणि मी पण जेवून घेतलं, कारण मिस्टर लेट येणार होते म्हणून आम्ही सर्वांनी जेवून घेतलं. आणि आता भांडी आहेत ती घासून घेते. तर भांडीसुद्धा माझी झालेली होती घासायची, किचन ओटाच राहिलेला आहे. तर भांडी नितळून ना पाणी त्यामधलं इकडे ठेवते आणि त्यानंतर किचन ओटा आहे तो घासून घेते.
भांडी
घासीपर्यंत ना मला साडे अकरा वाजलेल्या होत्या. तोपर्यंत आता मिस्टर पण आलेले आहेत, त्यांना पण जेवाय वाढायचं आहे. तर म्हटलं किचन ओटा वगैरे धुवून घेते आणि नंतर त्यांना जेवाय वगैरे वाढून घेते. तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे.
आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं, त्यानंतर भांडी घासली, किचन ओटा वगैरे धुवून घेतलेला आहे, चिपसे ते पुसून घेतलेले आहे. सर्व माझं काम झालेलं आहे. व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. पूजेचं रुटीन आहे ते कसं असतं माझं ते तुम्हाला दाखवलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.